मागणी केली आहे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला महामंडळाच्या संबंधामध्ये बीजेपी शिवसेना आणि पक्ष आहे आणि रिपब्लिकन पक्षाला एक दोन महामंडळ मिळावेत अशा पद्धतीची त्यांची अपेक्षा आहे तसं पत्र आम्ही निवडणुकी आहे आणि अर्पे एकही मागणी आहे की एक एम एल पद आम्हाला मिळावं आणि एक सुद्धा आम्हाला मिळावं आणि एक ऐंशी तरी जे डायरेक्टर पद जी आहे ती आर पी आयला मिळावी येणाऱ्या ज्या जिल्हा परिषद महानगरपालिकेची निवडणूक आहे त्याच्यामध्ये आर पी आयला संधी मिळावी अशी आमची अपेक्षा आहे माणिकराव कोकाट्यांनी राजीनामा द्यावाची मागणी या संदर्भात काय मित्रपक्ष म्हणून काय मित्रपक्ष म्हणून आता पवार जे आहेत राजीवदादा पवार त्यांच्या पक्षाचे अध्यक्ष आहेत त्या संबंधातला आपले नेते आहेत आणि शेतकरी जे त्यांचे अध्यक्ष आहे संबंधात जे निर्णय घेतले त्यांनी जी भूमिका मांडलेली आहे की महाराष्ट्र भिकारी आहे ही त्यांची भूमिका योग्य नाही आणि त्यामुळं या संबंधाचा निर्णय लवकरात लवकर लगेच घेतील अशी मला अपेक्षा आहे मलाच वाटतं की असं काय माझं म्हणणं नाही माझं म्हणणं हेच आहे की आमच्या आमच्या समाजामध्ये कठाईन संख्या जास्त आहे त्यामुळं समाजाला एकत्र आणायचं असेल तर एकच पक्ष असावा आणि तो रिपब्लिकन पक्ष असावा आणि त्यासाठी समाजातल्या स्थानिक लोकांनी त्याकडे लक्ष देणं केलं आहे आपल्या शहरामध्ये आपल्या तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये जी गगडबाजी आहे त्या गगडबाजीला जर आपल्याला थांबवायचं असेल तर स्थानिक लोकांनी त्याचा निर्णय घेतला पाहिजे एकच पक्ष रिपब्लिकन पक्ष मग त्या ने नेता कोणी असो ने आम्ही जरी नेते नसलो ने चालेल पण रिपब्लिकन पक्ष एकच असावा अशी माझी भूमिका आहे त्यामुळं जर आम्ही सगळे एकत्र आलो तर एक आमची महाशक्ती उभी राहू शकते आणि रिपब्लिकन पक्षाची ताकद त्याची फार मोठी आहे जरी आमचा समाज छोटा असला तरी कुणाला सत्तेवर आणायचं ती बॅलेन्सिंग पॉवर आमची आहे त्यामुळं एक आरपीआयचं ऐक्य व्हावं आणि एकच पक्ष आरपीआयचा व्हावं अशी माझी भूमिका आहे एक नवा समीकरण ते करतायत राज्याच्या राजकारणामध्ये मला वाटतं की परिणाम जो आहे आरपीआय भविष्यामध्ये होऊ शकतो का मला असं वाटतं की आनंदराज आंबेडकर जे अगोदर आमच्यावर टीका टिप गरज होते ते सुद्धा आमच्या बाजूला आलेले आहे आणि एकनाथ शिंदे यांनी हा प्रयोग केलेला आहे पण तो एकनाथ शिंदेचा प्रयोग काय महाशक्ती शिव शिवशक्ती भीमशक्तीचा प्रयोग तसा आहे खरा प्रयोग होता तो बाळासाहेब ठाकरे आणि आम्ही जेवढे केलेला होता त्याची चर्चा साऱ्या देशामध्ये झालेली होती आणि आनंदराचा पाठिंबा घ्यायला काय हरकत नव्हती पण त्याला भीमशक्ती शिवशक्तीचं नाव द्यायला नको होतं पण ठीक आहे त्याला नाव त्यांनी दिलेलं आहे पण बाबा मान्य एकनाथ शिंदे यांना माहिती आहे की बाळासाहेब ठाकरे साहेब असताना प्रयत्न झालेला होता तरी आनंदाची गोष्ट आहे की आनंदराज आंबेडकर यांना आणण्यामध्ये एकनाथ शिंदे यांना यश मिळालेलं आहे आणि त्यांनी त्यांना आपल्यासोबत माहितीमध्ये आणलेलं आहे त्याबद्दल एकनाथ शिंदे यांचा आभार सर्व मित्रपक्षांनी एकत्र